तर पूर्ण डेकोरेट केलं मस्तपैकी. कालची जी पानं होती, फुलं होती, सगळं त्याचं परत रियूज केलं आहे. आणि आमचे अण्णा यांनो, आमच्या अण्णाला लय मच्छर चावले, लय नख लागली.
हो ना.
मी ना आत्ता जस्ट आम्ही बाहेर आलतो आणि काल प्रोग्राम झाला तर थोडंसं असं बाहेर आलतो कॉफी प्यायला आणि आईंना सोडायला आलतो खरं म्हणजे. तर आईंना सोडत आता बोले कॉफी बाजू आहे आणि खुश केला, कारण का भरपूर बाबूला सांभाळला म्हणून. आणि एसकेने ऑफर दिले. कालचे फोटो बघितले, बोलते अख्खे आणि अख्खे फोटो खराब झाले तुमच्यामुळे, केसांमुळे तुमचा काहीच अवतार एकदम असा कातडी वाटतोय. तर तिने मला काय दिलंय बघा.
तर मी तुम्हाला एक चॅलेंज देते की तुम्हाला मी 5000 देणार आणि मी स्वतः तुम्हाला देणार केस कट करायला आणि जसे तुम्ही लग्नामध्ये होते ना तसे केस करायचे.
तर काय करू समजत नाही, अजून विचार करतो. तिला बोललो 10 मिनिटं दे, 10 मिनिटं विचार करतो, 5000 भेटणार आहे केस कटिंग करायचे. तर काय भावांना तुम्हाला काय वाटतं, कापले पाहिजे का नाही कापले पाहिजे ते समजत नाही मला.
येस.
कापून टाकू, फोटो पण खराब होतात आहे, तर कापून टाकू आपण पहिले होते तसेच करूया.
बघा मम्मी पण
साईडने थोडे छोटे, इकडे छोटे आणि थोडेसे मोठे. चल मग पटकन जाऊ आता सलूनच्या दुकानात, 5000 रुपये घेतणार आजच्याच चॅलेंज एक्सेप्ट करूया. चल शॉक झाले मी एक्सेप्ट झालं तर.
बघा ना तुम्हाला कसं वाटतंय, असे पण चांगलं वाटतं तसं काय हे नाही.
अरे अशी चांगले वाटतात पण ते अजून वाढायला
ऐ,
ते बघ
टाइम लागेल.
गुंडावलं गुंडावलं
कसं करणार काय
पण ना
मम्माने गुंडावलं.
वाटतं तुम्हाला? पण मला नाही आवडत, मला पहिल्यासारखे आवडतं. असे ना तुम्ही सेट केल्यावर चांगली वाटतात, पण ना तुम्ही फोटो काढला जातात ना तेव्हा वेगळेच दिसतात.
हा पण आता सेट त्याच्यासाठी नेहमी सेट ठेवायला लागतात केस. एवढं फास्ट कॉपी करून आणि त्यांनी मी शॉक झालो. स्टारबक पण फेल आहे दुकानासमोर.
असं चांगली पण वाटतात एक बोलायला गेलं तर.
पण मी बघा आज माझा ब्रेसलेट घातला किती दिवसानंतर.
ते बहुत
तर माझा ब्रेसलेट हरलेला आता फायनली भेटला. मला नकोय, मी नाही पिणार.
मॉम्स के लिए क्या लगता है तुमको, क्या करना चाहिए?
कसलं घेतलं ती मग?
कन्फ्युज झाले ते ना, काय करू काय नको समजत नाही.
तर मी कन्फ्यूज झालोय, तर मी माझ्या ग्रुपवर मित्रांना विचारतो, माझ्या जिमचा ग्रुप 5 जणांचा, तर सांगा काय.
त्याच्यामध्ये ऑडियन्स विचारत असतात सगळ्यांना.
हॅलो भावांनो, ऐका ना, मी काय बोलतो, एसकेने मला चॅलेंज दिलं आहे, 5000 रुपये देणार आहे का तू पहिलेचे होते तसे हेअर कट कर, जसे वाढवले तसे. तर चांगले वाटतात ते का नाही समजत नाही, कन्फ्यूज आहे, तर पटकन एस करा का कट करू. 5000 भेटणार आहे केस कट करायचे. मला फोटो पण काढून पाठवतो, थांबा. तर बघा हा लुक आहे ना, हा लुक असा ठरवतोय ना, तर कटिंग करायचा बोलते 5000 रुपये देईल केस वाढवलेले. तर काय करू, कट करून टाकू का? 5000 भेटणार आहे, नंतर परत वाढवूया आपण.
नाही नाही तसं नाही अलाउड. एकदा ठेवलं तर ठेवलं, एक वर्ष तरी नाही कट कर वाढवायचे.
हे कधी आलं ॲग्रीमेंटमध्ये?
मग तुम्ही असं मग 5000, तुम्ही 5000 घेईल आणि कधी पण वाढवेल असं थोडी आहे.
आता बोलली का?
इसके बोलते फक्त तुम्ही थोडे थोडे संकेत कसा लुक ठेवतो आता केसांचा, इथनं छोटे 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 आणि इकडे तर तसे ठेवायचे. तर ग्रुप पण एवढा चालक आहे काय बोलतात, पण जास्त नको करू, पण थोडेसे कट करून टाक. आणि हा बघा काय बोलतोय,
शेप अलाउड नाही.
कट कर दे भाई, कट कर दे. कट केले तर तुझ्यासारखं चुतिया कोण नाही. थोडा ठीक आहे, शेप वगैरे देऊन ठीक आहे, नंतर जास्तीच कट केले ना, संकेत सारखे ठेवले तर निव्वळ चुतिया दिसशील. काही गरज नाही घाण.
पैशांसाठी काय
पैशांसाठी काय फोन करतो.
मी नाही कट करत.
दोन्ही बाजूनी बोलतात, एक चांगला बोलतो एक.
नितीन इज्जतच घालवली तुमची. जसं काय तुम्ही कोंबडी सोललेली दिसेल तशी दिसेल, असं काय बोलले.
अरे पण तू संकेतला असं का बोलतोय? तू बोलतो ते केस म्हणजे संकेतला पण केस वाढव असं बोलायचं का तुला? लिहितील समजलं तुझ्या मनातलं.
तर गाईज, मम्मीकडे आलेली, मम्मीला सोडायला घरी. आणि केळीची पानं वगैरे काल ना भरपूर फंक्शनची उरलेली, तर सगळी घेऊन आली, कारण हे जिमला गेलेले. आणि विचार केली सुकायच्या आधी ना काहीतरी याचा यूज करायला पाहिजे, म्हणून आम्ही विचार केला बाबूचा 8 महिन्याचा आज 8वा बड्डे, म्हणजे आज 29 डेट आहे, तर तो आज 8 महिन्याचा चाललेला आहे. म्हणून आम्ही साऊथ इंडियन लुक काहीतरी करूया. आणि म्हणून बघा इथे पुन्हा केळीची पानं इडल्या केलेल्या मम्मीनी. तर मम्मी बोलली, चल घरी इडल्यानंतर शूट करूया आपण. आणि आता बाबू इथे झोपणार आहे. मला वाटतं व्हाईटवर व्हाईट दिसणार नाही. तिथे पण केळीची पानं टाक गं मम्मी खाली जरा, त्या व्हाईटवर व्हाईटवर व्हाईट दिसणार नाही मला वाटते.
हे टाकू का?
एक मिनटं पकड. तर बाबू कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा अण्णा अच्छा कल अण्णा झुके गणेशाला, झुके गणेशाला.
झुकेगा नहीं साला. स्वराज झुकेगा नहीं साला.
किती जुगाड केला आहे बाबूचे.
बाबू लाइटिंग खूप आवडते, तर असं वेगवेगळ्या प्रकारच्या लाईटिंग बघायला खूप आवडतात.
तर पूर्ण डेकोरेट केलं मस्तपैकी. कालची जी पानं होती, फुलं होते, सगळं त्याचं परत रियूज केलं आहे. आणि आमचं अण्णा अण्णू, आमच्या अण्णाला लय मच्छर चावले, लय नख लागलीये.
हो ना.
तर चला मग बाबूचा शूट करून घेऊया.
मच्छर असतो.
बाबूला झोप यायच्या आधीच.
मच्छर गावात आहे.
आणि बाबूचे पप्पा गेलेत घरी झोपायला. ते बोलले उद्या सकाळी तू उठून ये, कारण जरा थकल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी इकडे आलेली बाबूला घेऊन. आणि मम्मी बोलली थांब एक दिवस, तर आता झोपेल आणि सकाळी उठून घरी जाईल. तर चलो बाबू का शूट करते हे. बाबू मस्त झोपलेला आहे आणि बघू शकतात मस्त अण्णा वाटतोय. आणि इकडे टाळ वाजवत होते सगळे.
ना बाबा.
तर मम्मी सगळं साफ करते. झाला आमचा शूट आणि बाबू आता वाजवते घंटी.
इकडे कोपऱ्यात ठेव करा.
घंटी पूजन चालू आहे आता. हो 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 हो, डिंग डॉंग बेल.
झाले नाही फुलांचं काम आता.
बाबू वाजव घंटी वाजव. फुलं आता भरलेली आहेत सगळी, इडल्या पण ठेवलेल्या आहेत.
ती मोठी विटी घे ना तू.
आता एकच काम आहे, फक्त इडल्या खायचं.
खाऊ इडली चटणी.
काय आता उपयोगी जाऊ दे, गाडी बिडीला बांधायची.
हे कसं भरवलं?
जमलं जमलं.
गाणं लाव. इल्लुमिनाटी इल्लुमिनाटी.
इल्ले अण्णा किधर जा रहा?
त्याला वाटतंय आता.
ए अण्णा.
त्याला मूड येत नाही बरोबर, त्याला वाटतंय ते. हा.
काय वाटतंय?
बघतो.
अण्णा, कसं वाटतं काल प्रोग्राम झाला? काल बोलायला नाही भेटलं तुम्हाला.
हा.
काल बोलायला नाही भेटलं, आता बोला.
काय?
कालच्या प्रोग्रामचं काय?
काय नाही, चांगलं झालं.
नाही, ते प्रोग्राम मध्ये बोलणार होते ना तुम्ही काहीतरी.
मी प्रोग्राम काय नाही, आभार मानायचे असतात त्यांचं कौतुक गायचं, आपलं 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 भूमिका सांगायची, असं असतं ते.
अन्नप्राशन.
हा ना, आता व्हिडिओ मध्ये सांगा ना.
उद्या कुठं?
व्हिडिओ मध्ये सांगा.
कालचा कार्यक्रम कसा आला अन्नप्राशन?
मुलाची पहिली खाण्याची सुरुवात असते, ती आपण देवाला अर्पण करू.
जो दूध पित असतो मग अन्न खायला सुरुवात करतो ना.
याच्यामध्ये सांगा, मी रेकॉर्डिंग करते तुमची.
सांगू का?
प्लॅनिंग.
लहान मुलाला आपण सुरुवातीला जेव्हा अन्न भरवतो ना, तेव्हा आपण त्याचं
हा. आणि त्याला आपलं हे ठेवायचं ना, नाही का? बोलू दोन शब्द.
हा.
आज या पुण्यनगरीमध्ये आपल्या या पवित्र अशा भूमिकेमध्ये श्रीयुत संदीप सुनील देशमुख या परिवाराचे यांच्या घरामध्ये एक आनंदाचा सूर आणि आनंदाचं पवित्र असं वातावरण या घरात घडलं. त्याचं कारण का त्यांचा देशमुखांचा नातू नाही का?
हा.
नातूच ना?
हा.
देशमुख घराण्याचा नातू हा या या नगरीमध्ये तसंच या सृष्टीमध्ये आगमन झालं. आणि हे आगमन इतकं आनंदोत्सवी झालं का सर्वांना एक प्रकारचं खूप खूप काय असं काही मिळालं, आनंदोत्सव. आणि त्यानिमित्तानं त्याचं नाव आम्ही सर्वांनी मिळून.